नमस्कार, आपले BULDANA SAMACHARमध्ये स्वागत आहे. फलटण येथील महिला वैद्यकीय अधिकारी डॉक्टर संपदा यांच्या आत्महत्येप्रकरणी उच्चस्तरीय चौकशीची मागणी. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे महिला आघाडीच्या वतीने माननीय मुख्यमंत्री यांना निवेदन. सविस्तर वृत्त. बुलढाणा. फलटण जिल्हा सातारा येथील उपजिल्हा रुग्णालयातील महिला वैद्यकीय अधिकारी डॉक्टर संपदा मुंडे यांनी आत्महत्या केल्याची घटना संपूर्ण राज्याला हादरवणारी आहे. त्यांच्या मृत्यूपूर्वी स्वतःच्या तळहातावर लिहिलेल्या मजकुरातून पोलीस निरीक्षक गोपाल बदने यांच्याकडून बलात्कार तसेच प्रशांत बनकर व इतरांकडून मानसिक व शारीरिक छळ झाल्याचे गंभीर आरोप समोर आले आहेत. या आत्महत्या प्रकरणाची उच्चस्तरीय चौकशी करण्यात यावी अशी मागणी बुलढाणा जिल्हा शिवसेना महिला आघाडीच्या वतीने माननीय जिल्हा पोलीस अधीक्षक यांचे मार्फत माननीय मुख्यमंत्री यांच्याकडे निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. या संदर्भात डॉक्टर मुंडे यांनी तत्कालीन पोलीस अधीक्षक श्री अनिल महाडिक आणि उपविभागीय पोलीस अधिकारी श्री राहुल धस यांच्याकडे वारंवार तक्रार केली असूनही त्याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करण्यात आले. ही बाब अत्यंत गंभीर आहे. पोलीस यंत्रणेतील अधिकाऱ्यावरच असे आरोप होणे हे कायदा सुव्यवस्था आणि राज्य प्रशासनाच्या प्रतिमेच्या दृष्टीने चिंताजनक आहे. याशिवाय आरोपींना संरक्षण देण्यासाठी सत्ताधारी पक्षाशी संबंधित माजी खासदार रणजित नाईक निंबाळकर तसेच त्यांचे सवय सहाय्यक राजेंद्र शिंदे आणि रोहित नागतेडे स्थानिक प्रशासनावर अनुचित प्रभाव टाकत असल्याचेही समोर आले आहे. अशा प्रकारचा राजकीय हस्तक्षेप हा संविधान आणि कायद्याच्या शासनाच्या तत्वांच्या विरोधी आहे. डॉक्टर मुंडे यांनी आपल्या सेवा काळात वैद्यकीय प्रामाणिकतेने काम करताना काही प्रकरणामध्ये पोलीस दबाव नाकारला होता. त्यामुळेच त्यांच्या छळाला तीव्रता वाढली. त्यांनी या संदर्भात लेखी तक्रारी केल्या होत्या व माहिती अधिकाराखाली अर्जही दाखल केला होता. मात्र योग्य वेळी कारवाई न झाल्याने अखेरीस त्यांनी आत्महत्या करून जीवन संपविला. या प्रकरणात पोलिसांकडून निष्क्रियता, शवविच्छेदनात झालेला विलंब आणि प्राथमिक तपासातील त्रुटी या बाबी चौकशीच्या पारदर्शकतेवर प्रश्नचिन्ह निर्माण करतात. तसेच मृत व्यक्तीचे चरित्रहनन करण्याचा प्रयत्न काही समाज माध्यमातून सुरू आहे. ही बाब अत्यंत निंदनीय आहे. या सर्व घटनावरून संपूर्ण प्रकरणाची स्वतंत्र आणि उच्चस्तरीय चौकशी होणे आवश्यक आहे. दोषीवर कठोर कारवाई करण्यात यावी आणि अशा प्रकारच्या घटना पुन्हा घडू नयेत यासाठी प्रशासकीय सुधारणा तातडीने राबवाव्यात, अशी मागणी बुलढाणा जिल्हा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे महिला आघाडीच्या वतीने राज्याचे मुख्यमंत्री माननीय नामदार देवेंद्र फडणवीस यांना सादर केलेल्या निवेदनाद्वारे केली आहे. यावेळी महिला आघाडी जिल्हा प्रमुख चंदाताई बडे, महिला आघाडीचे जिल्हा प्रमुख विजय खडसान, उपजिल्हा प्रमुख प्रतीक्षा पिंपळे, रत्ना शेळके, अनिता गायकवाड, सुनीता गायकवाड, स्मिता वराडे, शीतल सुरडकर, सपना इंगळे, वंदना मेढे, श्रद्धा आराक, कविता बागिले, संगीता सोनवणे, सुवर्णा जाधव, बेबी परिहार, सुनीता सुरडकर, शारदा दाभाडे, सरला चौथनकर, सविता राऊत, आरती जाधव, सुनीता दराखे, सोनाली वाघ, मीना इंगळे यांच्यासह अनेक महिला उपस्थित होत्या.
बुलढाणा जिल्हा शिवसेना महिला आघाडीच्या वतीने आज या ठिकाणी माननीय जिल्हा पोलीस अधीक्षकांना निवेदन देण्यात आलेलं आहे. जिल्हा सातारामधील फलटण येथील डॉक्टर संपदा मुंडे यांची आत्महत्या नसून ती हत्याच आहे, असा दाट संशय आम्हाला सगळ्यांना आणि आपल्या माध्यमातून महाराष्ट्रातील संपूर्ण जनतेला हा संशय आहे. यामध्ये मोठ्या प्रमाणात प्रशासकीय हस्तक्षेप आणि राजकीय दबावाचा वापर केला गेलेला आहे आणि हा जो काही बळी आहे हा प्रशासनाचा आणि राजकीय सत्ताधारी पक्षाच्या दबावाचा हा बळी आहे. त्यामुळे या हत्येची उच्चस्तरीय चौकशी झाली पाहिजे या मागणीसाठी आणि आम्ही आज या ठिकाणी माननीय जिल्हा पोलीस अधीक्षकांना निवेदन दिलेलं आहे.